आता लोकांचा एक प्रश्न आहे की जो इरोळा असतो तो
दिसतंय.
पाण्यामध्ये चावतो का? तर लोकांचा गैरसमज खूप मोठा आहे की पाण्यामध्ये चावता येत नाही वगैरे. घ्यावी लागते. असा हा गोल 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 फिरतो, लक्षात घ्या, गोल का फिरतो?
हो, होतच. गोल फिरतोय. हा.
कारण त्याची त्याला शिफ्टी तोडायची असते आणि शिफ्टी तोडून त्याला पळायचं असतं, म्हणून हा साप गोल फिरत असतो बघा.
मोबाईलची बॅटरी जाईल.
हालचाल कोणी काही करू नका.
तर बघा मित्रांनो, आपण आज विट्यामध्ये रेवणसिद्ध नगर साळशिंगे रस्त्याला आहे बघा. तर त्या ठिकाणी बघा एक पाण्याची टाकी आहे आणि त्याच्या बाजूला एक पायपिंग केलेलं आहे आणि त्या पायपिंगच्याच खाली एक साप आहे, तो आपल्याला दिसतोय, फक्त तोंड दिसतंय. त्या तोंडावरून हा साप आपण ओळखलेला आहे बघा मित्रांनो. तर कसं असतं की सापांच्या जाती ओळखायला शिकणं अतिशय महत्त्वाचा विषय असतो आणि जर सापाच्या जाती जोपर्यंत आपल्याला ओळखायला येत नाहीत तोपर्यंत साप पकडण्याच्या नादात कोणीसुद्धा पडायचं नाही. तर बघा मित्रांनो की हा साप जो दिसतोय आपल्याला तो बिनविषारी आहे, चेकर्ड किलबॅक स्नेक म्हणलं जातं बघा, वॉटर स्नेक पण म्हणलं जातं. तर थोडं बेडूक आहे, बॅटरीचा उजेड पडला बघा, तिथं बेडूक आहे आणि त्या बेडकाला खाण्यासाठी तो साप बाहेर येऊ शकतो, त्या प्रतीक्षेत आपण या ठिकाणी थांबलेलो आहे बघा. आता कसं असतं की शिकार करताना साप काय करत असतात बघा, शिकार करत असताना तर हवेतला गंध ओळखताना त्यासाठी जीभ वगैरे बाहेर काढून बाहेरच्या शत्रूची म्हणजे ज्या शिकार आहे त्याची गरमी उष्णता ते मापत असतात बघा जीभ बाहेर काढून. तर बॅटरी जिथं पाडल्या तिथं बेडूक आहे, तिथं ते बेडूक आहे आणि जिथं डोळा चमकतोय बघा बरोबर समोर, तर त्या ठिकाणी तोंड थोडंसं बाहेर घेतलेलं आहे.
मोठं नाही, टॉर्च मोठा नाही.
आता लोकांचा एक प्रश्न आहे की जो इरोळा असतो तो
दिसतंय.
पाण्यामध्ये चावतो का? तर लोकांचा गैरसमज खूप मोठा आहे की पाण्यामध्ये चावता येत नाही वगैरे त्याला. तर बघा मासे वगैरे बेडूक वगैरे तो पाण्यामध्येच पकडत असतो,
कालवा करू नका.
तो पाण्यामध्येच पकडत असतो आणि लोकांचा गैरसमज आहे की तो पाण्यात चावत नाही. पूर्णपणे चुकीचा गैरसमज आहे बघा, तो पाण्यामध्ये सुद्धा चावू शकतो, परंतु त्याला धक्का लागल्यानंतर, त्याच्या अगोदर कुठलाही साप कोणाला चावत नसतो. आता बघूया आता तो किती वेळानं बाहेर येतोय, त्याला बाहेर काढण्याचा आपण प्रयत्न करूया थोडासा, त्याशिवाय तो बाहेर येणार नाही. बघूया आता. आता चेकर्ड किलबॅक तर वाटतोय तोंडावरून, आता जवळून गेल्यानंतर ते आपल्याला लक्षात येईल नक्की चेकर्ड किलबॅकच आहे का तो पूर्णपणे वेगळा साप आहे, ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. तोंडावरून फक्त तो चेकर्ड किलबॅक वाटतोय, जरा अजून स्पष्ट बघण्याचा प्रयत्न आपण करूया.
बघू शकताय हे तोंड आपल्याला दिसतंय. तर ते चेकर्ड किलबॅकचं स्नेकचं तोंड असं असतं बघा, बाकीच्या दुसऱ्या सापांचं तोंड वेगळं असतं. आपण त्याला बाहेर काढण्याचा थोडासा प्रयत्न करूया. एखादा तार वगैरे असले तर आणा, तिथं हात लावू नका, हात लावू नका, हात लावू नका, ते बाहेर येणार नाही. तसं बेल आहे, ते घाबरले
धरला का?
तार आहे का तुमच्यात?
नाही, ती बिळात आहे हो, बिळातला साप कसं पकडायचं लगेच.
तार आहे का तुमच्यात? ती तार आहे ना, ती सळी आहे की.
थांबा, या लागलाय बाहेर.
नाही.
थांबा थांबा, या लागलाय बाहेर.
यायला लागला का?
ठीक आहे, आला.
तर बघा तो बाहेर आलेला आहे बघा, दोन बोटं. अजिबात कोणी हालचाल करू नका. तर तो पुढं समोर बेडूक आहे, त्या बेडकाला खाण्यासाठीच तो येणार बघा बाहेर, आणि तो पकडणार.
ते काय तिथं आहे?
आणि त्यानं पकडलं की आपल्याला लगेच त्याला पकडायचं आहे, कारण कसं आहे की <laughs>
बॅटरीच्या उजेडानं ते आत जाते.
त्याच्यात दिसतंय का ते व्हिडिओ?
बघू शकताय आपण त्याला कशा पद्धतीने पकडतोय. या ठिकाणी तो दिसतोय, समोर बेडूक बसलेलं आहे. आपण त्या बेडकाला सोडलेलं नाही, तो साप माघारी गेला बघा,
उजेडाने जाते.
उजेडानं माघारी जातोय. तर थोडासा आपण प्रयत्न करण्याचा प्रयत्न करूया.
खाऊ दे, खाऊ दे.
तर बघा मित्रांनो, या ठिकाणी त्यानं बेडूक पकडलेला आहे. आता आपण बेडकाला पकडलेला आहे. तर बघा दोन्हीच्या मधला हा संघर्ष चालू आहे. आपण त्याला आता कसं आहे, बिळात असल्यामुळे आपल्याला त्या बेडकाला पण पकडता येत नाही आणि तो खायला गिळायला लागलेला आहे.
बेडकाला खायला लागलाय बघा.
आता आपण काय करूया, या बाजूनं थोडंसं उकरा उकरी करून त्याला पकडण्याचा प्रयत्न करूया. बघू शकताय त्याला बाहेर आल्याशिवाय त्याला गिळता येणार नाही, लक्षात घ्या. तो गिळू शकत नाही त्याला, कारण बेडूकसुद्धा स्वतःहून फुगलंय बघा, म्हणजे की त्याला गिळायला येऊ नये म्हणून बेडूकसुद्धा फुगत असतं, लक्षात घ्या. बघू शकताय आता हा जो भाग आहे तो निसर्गाचा भाग आहे बघा, सगळे जीव एकमेकावरती जगू शकतात, लक्षात घ्या. त्यानं आता बेडूक खाण्याचा प्रयत्न करतोय, तर बेडूक स्वतःहून फुगलंय, म्हणजे की त्याला पुढच्याला गिळायला येऊ नये म्हणून ते फुगलंय बघा. तर ते गिळल, त्यापेक्षा काय करूया आपण आता पकडून घेऊया.
अरे बरं.
बनली पाहिजे.
गेला का?
बेडूक तर तिथंच आहे.
गेला.
ऐ, सोडलं बेडकाला. अव्वा.
आत आहे, आत आहे, आत आहे, दिसतंय? आत गेला, आत गेला.
हे लवकर हे केलं उगाच.
नाही नाही, ते बेडकाला खाऊन पुन्हा काय करायचं? अहो दिवड आहे हो, हिरवा बिनविषारी असतोय.
ती काय हे योगा धरलेलं बेडक सुटलं बेडक.
माग बघा बरं, हॅलो,
सोडलं बेडकाला त्यानं. ती लगेच हे केला मग.
बिनविषारी आहे हो, ते काय घाबरायचा विषय नाही.
हा हा.
तर बघा मित्रांनो, हा चिकल किलबॅक स्नेक आहे आणि अतिशय तापट असणारा साप आहे आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे विष नसतं आणि हा साप बिनविषारी आहे.
केवढं बैल. नाही म्हणते तो.
ए माग सर वर.
थांब थांब.
परंतु लक्षात घ्या, याला पकडत असताना हा साप खूपच तापट असतो आणि चावतो लगेच पटपट पटपट, म्हणून ह्याला पकडताना जास्त काळजी घ्यावी लागते. असा हा गोल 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 फिरतो, लक्षात घ्या.
ऐ गो शपथच. गोल फिरतोय.
गोल का फिरतो?
हा.
कारण त्याची त्याला शिफ्टी तोडायची असते आणि शिफ्टी तोडून त्याला पळायचं असतं, म्हणून हा साप गोल फिरत असतो बघा. म्हणजे त्याचं वैशिष्ट्य ते आहे.
मामाला बोलवतं की.
ए मामा.
बघा तो चावण्याचा प्रयत्न करतोय.
धरलाय म्हणा, लवकर या. हा, गेला गेला.
गेला गेला गेला.
अरे बाहेर आला, तो पण नाही ना लगेच.
परत बाहेर आला. टोपण टोपण दे की टोपण.
कुठं आहे?
अग धरा हे द्या.
थांबा थांबा, ते बाहेर जातोय
काय माहिती.
लगेच, बाहेर त्याला काहीतरी आयडिया करूया आपण.
तोंड बाहेर काढते या.
लगेच बाहेर येतोय.
Call from Saurabh Gotadre on
वळवळ ते केवढं ते.
चांगलं किती पळतंय.
वळवळत आहे बघा ना.
पळायचं.
Incoming voice call from Saurabh Gotadre on 681.
तरी बरं झालं. मोठा आहे तो.
नाही नाही, टोकन द्या आता.
ओ काय
टोपण फुटकच आहे.
हो कुठले?
एकदम <laughs> सुरक्षित पकडला. आता आपल्याकडे ग्लोव्ज नव्हते, त्यामुळे आपण बिना ग्लोव्हचा सुद्धा त्याला शिफ्टीला पकडून सुरक्षित पकडला. तुम्ही बघितलं असेल की तो गोल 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 भिंगरीगत फिरत होता. याचं कारण काय आहे की त्याला त्याची शेपटी तोडायची होती आणि पळायचं होतं आपल्या हातातनं. कसं आहे की हा साप जरा थोडासा नाटक करणार म्हणलं तर चालेल, स्वतःची शेपटी तोडणार आणि मग पळणार, लक्षात घ्या.
मोठा आहे.
या सापाबद्दल तुम्हाला मी आज माहिती दिलेलीच आहे आणि जर अजून माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बघा मित्रांनो की आपण पकडलेला चिकट किलबॅक स्नेक म्हणजेच देवड जाते साप आहे बघा. तर तो कशा पद्धतीने निसर्गात जातोय बघा, खूपच चपळतेनं निसर्गात गेलेला आहे. तर बघा तो भेदरा साप असतोय, जास्त सगळे साप भेदरेच असतात, परंतु कसं होतंय की आपल्याला भीती वाटते म्हणून आपण त्याचा जीव घेत असतो, पण ते पूर्णपणे चुकीचं आहे. कुणीही निसर्गाचं नुकसान करायचं काम करायचं नाही. तर बघा सगळे साप आपल्यासाठी उपयोगी असतात, उंदीर बेडूक खाऊन आपली मदत करत असतात, त्यामुळं त्यांचं रक्षण होणं गरजेचं आहे. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.